नमस्कार, मी अनुष्का, Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही marathi ठळक बातम्या.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म ओबीसीत झाला नसून गुजरातमधील मोध घांची जातीत झाला आहे आणि ही जात खुल्या वर्गात येत असल्याचा आरोप करून संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान केल्याचा आरोप करीत भाजपने त्यांच्याविरुद्ध कंबर कसली असून आज राज्यभर राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष आशिष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भाजप ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने नागपूर येथे संविधान चौकात तसेच प्रत्येक जिल्हा तालुका केंद्रावर आज निषेध आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश प्रभारी आशिष देशमुख यांनी केली. या आंदोलनात भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होतील. काँग्रेसमधून माझा राजीनामा ओबीसी साठीच्या लढ्यासाठी दिला असल्याचे आशिष देशमुख यांनी सांगितले. राहुल गांधींना ओबीसींचा अपमान केल्याबद्दल ओबीसींची माफी मागण्याची मागणी मी एका पत्राद्वारे केली होती, मात्र मला कारणे दाखवा नोटीस पाठविण्यात आली. राहुल गांधी यांचे निर्लज्ज विधान गुजरातमध्ये सन दोन हजारमध्ये मोदी यांची मोद घांची ही जात ओबीसीत आणून मोदी यांचा जन्म सामान्य जातीत झाला आहे व सोबतच असे बेताल व निर्लज्ज उद्गार काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी केला असून राहुल गांधी यांचा उद्दामपणा म्हणजे समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे असा आरोप आशिष देशमुख यांनी केला आहे. कॅमेरामॅन प्रवीणसह सनी भोंगाडे, Shankhanaad News, नागपूर.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय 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 भवानी. तर ओबीसी समाजाची खरी चीड त्यांच्या बोलण्यामध्ये दिसली. बोलणं बघा राहुल गांधीचं काय होतं, ते काय बोलत होते, कशा पद्धतीनं ओबीसीचा विरोध करत होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जसा व्यक्ती सहन होत नाही, एखाद्या व्यक्तीच्या मनात भरभरून द्वेष असतो, एखाद्याबद्दल एखाद्याबद्दल एखाद्या जशी खुन्नस असतं. म्हणजे आता एखादी बंदूक भेटली का याला एके फोर्टी सेव्हन टाकून मारूनच टाकायचं, इतका राग असतो. तेवढा राग ओबीसीच्या बद्दलचा काल राहुल गांधीच्या बोलण्यामधून होता. आणि त्यामुळे या देशातला साठ टक्के ओबीसी समाज काँग्रेस पार्टीला लाथा मारल्याशिवाय राहणार नाही, राहुल गांधीला लाथा मारल्याशिवाय राहणार नाही, असा कालचा व्हिडिओ आपण बघितला आहे. आणि म्हणून हा मोदीजींचा अपमान नाही आहे, समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे. समस्त काँग्रेस पार्टीने केलेल्या या अपमानाचा बदला जनता मतदानातून घेणार आहे. आणि या ठिकाणी या इटालियन परिवारामध्ये जन्म घेतलेला राहुल गांधीला सबक शिकवणार आहे. आता बंटी कुकडे, सुधाकरराव कोहळे, तुम्ही काय योजना केली मला माहित नाही सबक शिकवण्याची. ती योजना तुम्ही केलीच असाल. आमच्या महिला तर चप्पल घेऊनच आल्या आहेत आमच्या बहिणी. खरं तर ह्या चप्पल तर लागेलच, पण संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असा करंट लागणार आहे मोदीजींचा आणि ओबीसी समाजाचा अपमान केला म्हणून अशी चपराक मिळणार आहे की राहुल गांधी पुन्हाही भारत जोडो यात्राही करणार नाही आणि इटलीमध्ये परत गेल्याशिवाय राहणार नाही. हा देश या ठिकाणी दाखवून देणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल, जास्त वेळ घेणार नाही, की हा अपमान आज विसरायचा नाही आहे, या आंदोलनात विसरायचा नाही आहे. इथनं गेला समस्त ओबीसी समाजामध्ये या अपमानाचा बदला घेण्याची आग त्या ठिकाणी तयार करायची आहे. या ठिकाणी आलेले सर्व नेते, आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते एकाहून एक या ठिकाणी तुम्ही क्षमतावान आहात. तुम्ही आपापल्या भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी उद्या गाव चलो अभियान तर करायचं आहे, बूथ चलो अभियान तर करायचं आहे, पण या गाव चलो बूथ चलो अभियानामध्ये राहुल गांधीचाही बदला घेण्याचा निर्णय आपापल्या गावामध्ये करायचा आहे. आणि म्हणून मी एकदा पुन्हा ओबीसी आघाडीचं, आशिष देशमुख आपले प्रभारी आहेत राज्याचे, त्यांचं, संजय गातेजी ओबीसीचे अध्यक्ष, आपले ओबीसीचे सर्व नेते, आमचे अध्यक्ष बंटी कुकळेजी, आमचे अध्यक्ष सुधाकर कोहळेजी, आमचे सर्व आमदार यांचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही जे आग आहे, ही ओबीसी समाजाचा अपमान करणारी ही आग ही पुढच्या काळात ही आपण ही ज्वलंतपणे पेटवावी. ओबीसीचा अपमान करण्याची हिंमत या देशामध्ये कुणाची होणार नाही, या महाराष्ट्रामध्ये कुणाची होणार नाही. आणि कारण नाना पटोलेंनी उत्तर दिलं पाहिजे. नाना पटोलेजी, जरा सांगा तुमच्या राहुल गांधीला की ओबीसी समाजाचा अपमान केल्यानंतर खरं तर नाना पटोलेकडनं माझी अपेक्षा होती की नाना पटोले ओबीसीचा अपमान केल्यासंबंधी तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे होता, तुम्ही काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण तुम्ही स्वतःला ओबीसी मानता, तुम्ही ओबीसी आहात, त्या ठिकाणी ओबीसीचे दाते मानता, ओबीसी करता तुम्ही कळवळ दाखवता, पण तुम्ही कालपासनं राजीनामा का दिला नाही? नाना पटोले, तुमच्यात हिंमत असेल तर राहुल गांधींनी ओबीसीचा अपमान केल्यासंबंधी, राहुल गांधींनी अपमान केल्यासंबंधी नाना पटोलेंनी राजीनामा दिला पाहिजे का नाही?
तर या होत्या आजच्या प्रमुख बातम्या. परत भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two seven three eight triple seven five one five seven.